हॅलो.
हां, बोला ताई.
हा, सुनीता ताई ना?
हो ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
आई गं.
<chuckles> बोला.
फोन तुमचा आलाय वाटत नाही.
हो, मिस कॉल होता ना तुमचा आणि आज रविवार आहे.
हो, मला अनुभव शेअर आज ही अनुभव शेअर करायचा होता मला. गेल्या रविवार पण मी तुम्हाला लावलेला, पण तुम्ही उचललाच नाही.
कसं कसं एखाद्या सुट्टीच्या दिवशी ना मी एखाद्या वस्तीवर जाते ना ताई.
हा हा हा.
असतात ना आता बरेच गरीब लोकं रंजलेले गांजलेले.
हो.
तर मग मी जाते तिथे.
आई गं.
हां, हां.
खरं तुमचा आवाज खूप छान आहे. मी दरवेळी अनुभव ऐकते ना तुमचे सारखे.
<chuckles> हां, हां. हां.
हा.
हां.
मला ना रानात मी ना हे शेत आपलं असतं ना, आपलं चगाळ पेटवत होती अशी.
हां, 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 हां.
हा, मग ते बाजूला उसाचा फड पण होता, ऊस पण आहे लोकांचा.
अच्छा. हां, हां.
एकीकडे गहू होता, एकीकडे ऊस, त्यात ठिबक सिंचन केलेलं होतं.
हं, हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
मग ते पेटता पेटता ना त्या ऊसाच्या कोपऱ्यापर्यंत गेलेलं, असं इतकं भीती वाटत होती.
अय्या!
म्हटलं आता सगळा तो पूर्ण ऊस आहे, 3 एकर आहे सगळा.
बापरे! पेट घेतला असता?
हा. हो, पेट घेतला असता, लोकांचं किती नुकसान झालं असतं.
हो, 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 हो.
काही सांगू शकते त्या क्षणी इतकी भिलेली नाही, एकटीच होती आणि मुलगा लहान होता माझा, 6वीला येतो आता.
आई गं! बापरे! कुठे कुठे राहता ताई तुम्ही, कुठून बोलताय?
दोघच होतो. मी सांगलीला तासगाव.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचं असेल तर सांगा.
सांगते, मनीषा ठोंबरे. मला असा अनुभव शेअर करायचा होता. मी आता 2 वर्ष झाले सेवेत आहे आता या.
हां, हां, हां. अरे वाह!
हा.
किती छान. पण बघा स्वामींची सेवा कुठेतरी कारणी पडते ना, उपयोगी पडते ना.
हम्म. हा हा. मी अनुभव ऐकून ऐकूनच सेवेत आले या.
नाही का? हो ना?
हा, अनुभव ऐकून ऐकून तुमचे, पल्लवी ताईंचे.
हां, हां. हां, हां, हां.
हा, ते ऐकूनच आले सेवेत.
<chuckles> खूप छान ताई.
हो.
मी शेअर करते.
आणि हा हा, त्यावेळेस आहे ना खूप अशी जोरात भिली आणि जोरात ओरडली, म्हटलं स्वामी वाचवा म्हटलं सगळं, कोणाचं काही नुकसान होऊन देऊ नका म्हटलं, सगळं इथल्या इथे थांबवा.
हां, बोला. हां, हां.
ती आग तिथल्या तिथे विझली ताई.
हां, हां, हां. बापरे! बघा ताई.
एवढ्या सगळ्यातून ती आग तिथल्या तिथे विझली. माझ्या मुलाने पण तिकडनं विझवली.
किती छान ना ताई.
हो.
सुंदर, सुंदर अनुभव ताई.
आणि असे छोटे मोठे भरपूर आलेत अनुभव.
हो ना?
पण माझा हा खूप मोठा अनुभव आहे, मला सांगायचा होता.
नाही हा तर म्हणजे वर्षाची कमाईच गेली असती ना ताई.
हो, लोकांचं किती नुकसान झालं असं थोडं आहे का, ऊस जाणं, परत ठिबक जाणं, त्यात गहू लोकांचा.
मग? बरोबर, बरोबर. खूप छान ताई. मी शेअर करते हां. तुम्हाला खरंच स्वामी भरपूर छान-छान अनुभव देतील बघा अजून.
हा हा. हो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हं, हं.